हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका याचा भाग आठवा. एकोणीसशे चौऱ्याण्णव गुरुपौर्णिमेच्या एकाच दिवशी हजारो अनुगृहीतांना पूजन करणं अशक्य होतं, म्हणून अलीकडे काही वर्ष आधी पंधरा दिवस गुरुपूजनाला सुरुवात होत असे. दररोज सकाळी पंचाहत्तर ते शंभर साधक सद्गुरू स्वामी माधवनाथांचं पूजन करीत. यावर्षी स्वामीजींच्या मनात काय आलं कुणास ठाऊक, पण त्यांनी पूजनानंतर अर्धा तासपर्यंत सत्संग घेण्यास प्रारंभ केला. साधकाला पूर्णत्वाला पोहोचेपर्यंत नाना प्रश्न असतातच. तेव्हा साधकाचे प्रश्न आणि स्वामीजींची थोडक्यात उत्तरं असा कार्यक्रम सुरू राहिला. नेहमीच्या प्रथेप्रमाणे मी ते सत्संग कॅसेटवर घेत राहिले. गुरुपौर्णिमेनंतर स्वामीजी म्हणाले, या सत्संगावर ग्रंथ काढा. तीन भाग काढायचे. त्याप्रमाणे ग्रंथलेखन आणि प्रकाशन झालं. ग्रंथाचं नाव आहे संतांचे संगती मनोमार्गगती, पुष्प एक दोन तीन. स्वामीजींच्या पश्चात सत्संग पुष्प एक दोन असे प्रश्नोत्तरांचे ग्रंथ स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशननं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार एक साली प्रकाशित केले. अद्यापही सत्संगाचं बरंच लेखन आणि कॅसेट्स संग्रही आहेत. परमेश्वराची इच्छा असेल तर त्याचेही ग्रंथ तयार होतील. एकोणीसशे पंच्याण्णव सहज बोलणे हित उपदेश हा एक वेगळ्या धर्तीचा ग्रंथ एकोणीसशे पंच्याण्णव साली लिहिला गेला. समोरचा श्रोता जसा ज्या पातळीवर असेल त्या पातळीवर जाऊन त्यांना कळेल, रुचेल अशा पद्धतीनं स्वामीजी बोलत असत. परगावची प्रवचनं, ध्यान मंदिरातील बोलणं, स्वामी निवासात थोड्या साधकांच्या मध्ये मोकळे संवाद, घरगुती वातावरणातील संभाषण, वैयक्तिक भेटीतील उपदेश, त्यातील सूत्र, हेतू एकच असला तरी भाषा वेगळी असे. मला ते सर्वच विचार कॅसेटवर घेता आल्यामुळे त्याचा एक वेगळा आविष्कार मला या छोट्या ग्रंथात करता आला. त्यामुळे स्वामीजींना नित्य पाहणाऱ्या व्यक्तींना हा ग्रंथ जास्त जवळचा वाटला. अनेकांनी तसं मुद्दाम मला कळवलं. त्यातील स्वामीजींचा परिचय सहजच वेगळा आणि चांगला लिहिला गेला.
त्या काळात जे लेखन केलं गेलं त्यात विशेषत्वानं हे जाणवत होतं की आपल्या हातात लेखणी आहे हे खरं, पण मजकूर कोणीतरी सुचवीत आहे आणि लेखन होत आहे. आपण स्वतंत्र असं काही करत नाही. एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये असा मनात विचार आला की शुद्ध परमार्थाची नेमकी कल्पना येईल असा एक इंग्रजी ग्रंथ प्रश्नोत्तर रूपानं तयार करायचा. मनात, बुद्धीत प्रश्नोत्तरं तयार होती, तथापि तसा ग्रंथ लिहिण्यासाठी आवश्यक तेवढं इंग्रजी भाषेवरचं प्रभुत्व माझ्याजवळ नव्हतं. त्या विषयावरचे इंग्रजी ग्रंथ माझ्या अभ्यासात यापूर्वी आलेले नव्हते. त्यामुळे नेमके शब्द, नेमकी भाषा यासाठी कोणाची तरी मदत घेणं आवश्यक होतं. माझा विचार स्वामीजींना आवडला. त्यांनी तसं लेखन लगेच सुरू करायला सांगितलं. मराठीत लेखन करून त्याचं इंग्रजीत भाषांतर करण्यापेक्षा इंग्रजीतून चिंतन करावं असा प्रयत्न होत राहिला. एकदा एखादा विषय मनानं घेतला की तो पूर्ण होईतो त्याचा पिच्छा पुरवायचा हा माझा स्वभाव. स्वामीजी स्वतःबद्दल बोलताना म्हणत, एकदा माझ्या डोक्यात एखादा विषय आला की तो पूर्ण होईपर्यंत मी दुसऱ्या विषयाला हात घालत नाही. त्याप्रमाणे त्या काळात माझं चिंतन, स्वामीजींशी त्या विषयावरचं बोलणं, एका इंग्रजी प्राध्यापिकेचं सहकार्य यातून पंधरा एक दिवसातच प्रश्नोत्तरं तयार झाली. मला संपूर्ण दिवस कोणत्याही कामासाठी मिळू शकत असे. इतरांना आपले व्यवसाय सांभाळून वेळ काढावा लागे. त्यामुळे इतरांना घेऊन काही करायचं म्हटलं की त्यात माझे जास्त दिवस खर्ची पडत. पण काही वेळेला नाईलाज असे. मी एकट्यानं काम करायचं असलं की ते लवकर होत असे. म्हणून शक्यतोवर मी आणि स्वामीजी दोघं मिळूनच ग्रंथाचं काम पूर्ण करीत असू. इंग्रजी ग्रंथाचं लेखन पूर्ण करून the path to eternal bliss असं नाव त्याला देण्यात आलं. सत्संग या नावाचा एक छोटा ग्रंथ याच पद्धतीनं प्रश्नोत्तर रूपानं हिंदी भाषेतून काढण्यात आला. मी हिंदी कोविदची परीक्षा दिलेली असल्यानं भाषेत काय चुकतं हे लक्षात येत असे. तथापि स्वतंत्रपणे लेखन करण्याची क्षमता माझ्यामध्ये नव्हती. त्यामुळे या ग्रंथलेखनाच्या बाबतीतही मला परस्वाधीन व्हावं लागलं. काहींची मदत घ्यावी लागली. त्यामुळे वेळ जास्त खर्ची पडला, पण ग्रंथ तयार झाला. आज इथेच थांबूया. यानंतरचा नववा भाग आपण उद्या ऐकूया.
अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.